शेतकरी मित्रांनो, आज वठार गावामध्ये आहे. वठार गावामध्ये तुम्ही आज म्हणत चिला की हो बाबा पाल्यात काय करायला लागलाय, ऊस तुटून गेलाय. सरासरी 48 गुंठ क्षेत्र आहे. 48 गुंठ क्षेत्रामध्ये बरोबर 121 टन ऊस निघालाय. अनेकदा ऐका बरं का, 48 गुंठ्यात 121 टन ऊस निघालाय. महेंद्र साहेबांच्याकडे जाऊ आणि ऊसाची लागण तारीख कधीची आहे आणि ऊस हार्वेस्टिंग करताना किती कांड्यावर होता हे आपण त्यांना विचारू. नमस्कार सर.
नमस्कार.
आपला हा प्लॉट लागवड तारीख कधीची आहे?
25/6.
25/6/2024. ज्यावेळी ऊस हार्वेस्टिंग होत होतं त्या हार्वेस्टिंगला आपल्या ऊसाला कांड्या किती तयार होत्या?
42 ते 44 कांड्या होत्या.
42 ते 44 कांड्या तयार होत्या. जेव्हा ऊस आपला हार्वेस्टिंग झाला, हे क्षेत्र टोटल किती आहे सर?
48 गुंठ.
48 गुंठ क्षेत्र आहे. 48 गुंठ्यात किती सर उत्पादन पडलं?
121 टन निघाला.
121 टन उत्पादन पडलं. तुमचं पूर्ण नाव सांगा.
महेंद्र कर्नाळे.
महेंद्र कर्नाळे. गाव हे?
वाठार.
वठार, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
कोरेगाव.
या पद्धतीनं इथं उत्पादन पडलेलं आहे. ही माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल फॉलो करा. जरा.